नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, सध्या लोकसभेचा निवडणूक संपला आहे आणि त्यानंतर आता विधानसभेचा बिगुल या ठिकाणी वाजला. अवघ्या काही महिन्यांवरती हा विधानसभेचा बिगुल येऊन ठेपला आहे. मी सध्या माढा मतदारसंघात जे आहे, माढा विधानसभा मतदारसंघ आहे, त्या माढा मतदारसंघातलं जे एक महत्त्वाचं गाव असणार आहे ते सुस्ते गावामध्ये आहे. आणि या ठिकाणी जो मुख्य चौक आहे, या चौकामध्ये अनेक नागरिक आहेत, त्या नागरिकांकडून आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी या माढा मतदारसंघाची परिस्थिती आपण पाहिली तर या माढा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आहेत की babandada Shinde यांनी गेली 6 टर्म सलग या ठिकाणी नेतृत्व केले आणि आता त्यानंतर पुढं अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. पक्ष राजकारण वेगवेगळं असणार आहे. या ठिकाणी अभिजित पाटील यांनीसुद्धा विठ्ठलच्या माध्यमातून या ठिकाणी दंड थोपटलेत. तसेच अभिजित पाटील यांच्याबरोबरच babandada Shinde यांचे जे पुत्र आहेत रणजित शिंदे, ते सुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. तसे मिनल साठे असतील किंवा अनेक जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी इच्छुक आहेत. तत्पूर्वी या सर्व उमेदवाराच्या अगोदर इथल्या मतदारांना नेमका विकास काय पाहिजे, नेमका विकास झाला आहे का, लोकांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत किंवा सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनासंदर्भात या लोकांची मतं काय आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. काही बुजुर्ग मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव बाबा?
नमस्कार. नाव बजरंग चव्हाण.
बरोबर.
सुस्ते.
सुस्ते. कोण आहे आमदार, काय आहे तुमच्या इथलं काय?
आमदार आता सध्याच्याला ती babandada आहे, पण आताचं हे तिकीट आपलं जरांगे पाटलाला जी काय उमेदवार देईल त्याला आम्ही मतदान देणार.
बरं बरं बरं. जरांगे पाटील दिलं, मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवलाच नाही सरकारनं का नाही?
नाही नाही, सरकारनं बी नाही, पवारानं बी नाही, कोणी सोडलेलं नाही.
बरं.
मग म्हणून आम्ही आता जरांगे पाटलाला मतदान करणार आहे. उमेदवार कोण देईल त्याला करणार.
ते आता मिटिंग आहे त्यांची 1-2 दिवसामध्ये जरांगे पाटलाची, त्यामध्ये ठरलं ते.
मग त्यालाच आम्ही हे करणार.
बरं बरं. एकूण जे आता इथं काम झाले आमदार म्हणून, काय त्या आमदाराचं काम कसं वाटतंय काय इथलं?
आता कोटा आमदारच नाही झालेला आहे, त्यानं काहीच कुठलं काम केलेलं नाही.
बरं, काहीच विकास केला नाही इकडं.
काय विकास नाही, कुठलीच कामं नाही ती काय केलेली.
निवडून आल्यापासून इकडं आला बी नाही.
बरं.
हां.
हॅलो, बोला.
हां, काय नाव बाबा? नाव?
शिवाजी शामराव चव्हाण.
बरं.
हां,
काय आता आमदारकी इलेक्शन लागलं आहे काय?
होय.
बरं, कसं वातावरण आहे काय इथलं?
नाही, वातावरण काय आता असं चालतं बी आहे, पळतं बी आहे.
बरं.
हां, वातावरणाचं काय, येईल तवा होईल तवा.
हां, आता आले 2 महिन्यावर आलं आहे आता.
आलं का?
हां,
आम्ही जरांगे पाटलाकडे जाणार आहे.
म्हणजे पाटील म्हणतील तसं.
हां हां
बरं, म्हणजे सरकारच्या काही वेगवेगळ्या योजना आणल्या, ते 1,500 रुपये आणलं महिन्याला, 2,000 रुपये शेतकऱ्याला आणलं, पुन्हा ज्येष्ठ नागरिकांसाठी काय आणलं, त्याचं काय आहे का नाही काय?
हां हां, होय. त्याचं आहे की मला, पण आता हे आमचं का मागं ठेवलं?
हां हां.
हे आमचं मागं कशा बाय ठेवलं?
आरक्षणाचा प्रश्न त्यांनी सोडवला पाहिजे.
हां, मग
मग babandadaंना काय सोडवलं नाही काय बबनदादा?
कशाला सोडायला?
हां
काय सोडवलं रे बाबा?
हां, काहीच नाही.
नाही काय सोडवलं.
बरं, इथल्या गावाच्या विकास कामाबद्दल काय कामं झाली नाही ती काय?
झाली की काय कामं झाली, काय पडलेली आहे की काय अजून चालते ती या.
बरं, मग इकडे ते अभिजित पाटील पण उभं राहिले आता आणखीन.
होय. राहू द्या, काय राहील पुन्हा त्याला का आपण नको म्हणतोय का? राहू द्या.
हां हां. बरं, मतदार म्हणून काय वाटतं काय?
हां हां, मतदार म्हणून आम्हाला या बघा, आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्ही ह्याच्या मागे जाणार आहे.
मतदार म्हणून काय वाटतं मतदार म्हणून? हां, आरक्षणाशिवाय दुसरं काय
हां, कळत नाही.
तर खरं तर लोकांच्या खूप बोलक्या प्रतिक्रिया आहेत. बोलताय बाबा, काय ना?
बाबू चिंतामणी असले.
बरोबर. कोण आहे आमदार इथलं काय?
आमदार babandada आहे.
बरोबर. कसं काम आहे आमदारचं काय?
काय काय थोडीफार बारकी बारकी कामं झाली, ते मोठी काय केली नाही, ते तसंच पडले.
बरोबर. कुठलं राहिले मोठं काम, कुठलं राहिले?
काय बंधारा बांधतो म्हणलं, कुठं काय झालं, रस्ता करतो म्हणलं, ते काय केलंच नाही.
हां. ही रस्ता कोणी केला आता तुमच्या सुस्त्यातला मुख्य रस्ता आहे तिरीमार्गीचा?
त्यांचा काय संबंध नाही त्यात. हां हां
बरं, त्यांचं काय नाही. आणि इथला मस्त तुमचा तुंगत मधला केला आहे ती एक.
हां, तुंगत तर झालं आहे की तुंगत करता सुस्ते ते तुंगत तेवढा झाला आहे.
बरं. हां हां.
हां,
मग दादा कामावर समाधानी आहे नाही काय? बबन दादा कामावर समाधानी काय?
हाय तशी पण काय नाही नाही बी असं आहे.
तुमची समाधानी काय?
हां, हाय म्हणायचं.
बरोबर. सरकार कसं आता आहे? भाजप सरकार आहे, फोडाफोडीचं आहे सारखं ते.
हां, हाय की.
पवारचं एक ते अजित पवारने एक फोडलं, त्या शिंदे सरकारने एक फोडलं पक्ष.
होय होय, पडलंय.
काय ते फोडाफोडीचं कसं वाटतंय राजकारण काय?
कसं आहे काय असं तसं चालत असेल तसं
तुमच्या काळात राजकारण कसं होतं?
होतं. आता आमच्यातलं सगळ्याचं मत आहे बाबा आरक्षण तिकडं आहे ते त्याच्यात मागं जावं असं इच्छा आहे सगळ्याची.
आरक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा आहे, ते सुटलाच पाहिजे आपला सगळ्याचा प्रश्न आपला ते.
हां, आरक्षणचं महत्त्व सुटला पाहिजे.
पण तुम्ही ज्यावेळेस आमच्या एवढं होता, तुमच्या काळातलं पहिलं राजकारण, तेव्हा कसं होतं राजकारण?
होय होय, होतं.
मोजकच पक्ष, फोडाफोडीच होतं का काय ते?
हां, होतं नाही, फोडाफोडी नव्हतं, सगळी एकमुखी होत होतं.
हां हां.
हां, फोडाफोडीचं चाललं आहे सगळं.
हे आता ते फोडाफोडी सगळं चाललंय, काय बरोबर आहे का ह्यांचं फोडाफोडीचं काय असलं?
<laughs> नाही.
बरोबर नाही?
हां.
तर या काही ज्येष्ठ नागरिकांच्या खरं प्रतिक्रिया खूप बोलके आहेत. खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये तो प्रत्येक ठिकाणी गाजत आला आहे आणि ज्वलंत प्रश्न आहे. आणखी या ठिकाणी काही तरुण उमेदवार आहेत, मतदार आहेत, त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
शरद विश्वास लोकरे.
बरोबर. काय माढा लोकसभा, तुमचा माढा विधानसभा आहे तो सातत्यानं गाजतोय. लोकसभेला तर खूप गाजला माढा आणि पाडा, तर तसं आता विधानसभेला काय ठरलंय काय?
ठरले की आता.
बरं, कसं ठरलं काय?
मनोज दादा जरांगे पाटील जो कोणी उमेदवार देईल त्याच्या पाठीमागं आमचा तरुण वर्ग सगळा राहणार आहे.
हां,
कारण का आरक्षण हा प्रश्न ज्वलंत आहे, भविष्याचा गरज आहे त्याला भविष्यात.
बरं. तो
तो सुटला नाही, मनोजदादाच्या माध्यमातून सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही मनोजदादा कोण उमेदवार देईल त्या पाठीमागं राहणार आहे.
मग मनोज दादाची भूमिका आता काही एक दोन दिवसामध्ये जाहीर होणार आहे. दादांची भूमिका काय असावी वाटते मनोज दादाची?
नाही, त्यांनी ठरवतील की पाडायचं किंवा पाडायचं, जिंकायचं किंवा पाडायचं.
लोकसभेला सुद्धा तसा फॅक्टर दिसून आला.
आला की.
हां, मग तसं विधानसभेला आणखीन?
हो, येणार की, 100% येणार.
बरोबर. मग एकंदरीत इथलं गावचं तुमचं जर विकासात्मक जर राजकारण बघितलं किंवा जे सध्या विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी काय कामं केली, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून काय?
कामं तशी थोडीफार केली ती, पण आश्वासनं 15 वर्षात जी दिली ती ती काय पूर्ण झाली नाही ती.
हां,
कारण का आम्ही 15 वर्षापूर्वी babandadaला आमच्या गावाच्या वतीने सांगितलं होतं की आम्हाला इथे एक बंधाऱ्याची गरज आहे, कारण का सुस्त्याला बंधाऱ्याची गरज आहे, आम्हाला पाण्याची अडचण आहे.
बरं. सुस्त्याला बंद.
पण त्यावेळेसपासून त्यांनी आश्वासन दिले, अजून ते आश्वासनच आहे. जर वेळेस आम्ही त्यांना भरभरून मतं देतो, आमच्या गावात कायमच त्याला लीड आहे babandadaला, पण ते आश्वासन अद्याप पण पूर्ण झालं नाही. गेल्या वेळेस रणजित सिंह आलते, रणजित शिंदे आलते, त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला एक 8-10 दिवसात आपल्याला बंधाऱ्याचं उद्घाटन करायचं आहे आणि एक NOC मिळायची राहिली आहे, तेवढी NOC मिळाली का आपण उद्घाटन करू.
बरं बरं.
ते तिकडं जायत, आम्ही इकडं जाय.
म्हणजे सुस्ते हे माढ्यापासून शेवटच्या टोकाला असं मग कदाचित असं होतं का काय?
शेवटचंच गाव आहे आमचं, शेवटचंच गाव आहे आमचं. आणि परवा पुन्हा आणखी आले आणि सांगितलं की बाबा तुमच्या गावात आम्ही एक 200 टिप्पर मुरमाला देतो पैसे.
मुरुम टाकून घ्या, कुठं वाडी वस्तीवर रस्ता झाला नाहीत आमच्या हातनं. तिथं त्या लोकांना मदत म्हणून आम्ही एक 200 टिप्पर किंवा 300 टिप्पर मुरुम देतो.
बरं, ते
ती बी तिकडे जायचं का अजून इकडं आले बी नाही, नुसतं सांगून गेले, पण त्याची काय अजून पूर्तता केली नाही त्यांनी.
किती दिवस झाले या गोष्टी साधारण?
ह्या गोष्टीला जवळजवळ 6 महिने झालं.
बरेच दिवस झालं व्हायला पण.
हां, 6 महिन्यावर झालं.
मग आता समजा शिंदे उमेदवार सोडले की शिंदे घराणा सोडून दुसरे काय आणखी या ठिकाणी आहेत, अभिजित पाटील असतील, मिनल साठे असतील, त्या उमेदवाराबद्दल काय भूमिका?
होय, अभिजित पाटील ना आम्ही सांगितले अभिजित पाटील आता सध्या तर सगळं तरुण वर्ग काय म्हणतोय, प्रस्थापितच्या विरोधात आपण मतदान करायचं, कारण का हाही आमदारांनी सुद्धा स्वतःचं कोण बी दाखला आहे त्यांचं, पण आमच्या सर्वसामान्यासाठी ती लढत नाही ती.
बबनदादा स्वतः दाखला आहे तसं समजा
बबनदादाचा आहे, त्यांच्या मुलांना 2 वर्ष पंचायत समितीला त्यांनी फायदा घेतला आहे त्याचा, पण आमच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केले.
सभापती म्हणून.
आणि आता जे आम्ही सांगितले अभिजित पाटलाला की बाबा तुम्ही जरांगे पाटला संपर्कात राहा, तिकडून तुम्हाला मदत मिळाली, तिकडून तिकीट मिळालं तर तुम्ही 100% आमदार.
ते पाठीमागच्या आठवड्यात अभिजित पाटील यांनी जरांगे पाटील भेट घेऊन आलेत वाढदिवसाला, जाऊन आले.
हां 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 बरं.
मग तसं अभिजित पाटील खाली कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा आमची भेट झाली काय.
नाही, तसं काय सांगितलं नाही की आपल्याला.
बरोबर. पाठीमागच्या 8-10 दिवसामध्ये अभिजित पाटीलचा वाढदिवस झाला, त्याच वेळेस मनोजदादांचा वाढदिवस होता, त्यावेळेस सुद्धा ते जाऊन वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा देऊन असतील.
हां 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 आले असतील, आले असतील, पण मला काय त्या संदर्भात माहीत नाही.
बरोबर. म्हणजे एकंदरीत इथले जे काही उमेदवार असतील त्यांनी मराठा आरक्षणासाठी प्रश्न सोडवला पाहिजे, तुमची
सोडवला पाहिजे सगळ्या तरुणाचं तेच म्हणणं आहे. माढ्यातलं तेच सध्या गाजणार आहे सध्या.
तो प्रश्न गाजणार सध्या. नमस्कार.
नमस्कार.
काय तरुण उमेदवार म्हणून काय अपेक्षा आहेत काय?
आरक्षण म्हणून दादा जरांगे म्हणून तसं.
बरं, तो आरक्षण इथलं विकास कामातलं काय भूमिका इथले?
हं. विकास काम आहे दादा, तसं कसं आहे, दादाचं काम आहे चांगलं. मी तिथं जर आम्ही गेलो तर काय ती नाही म्हणत नाही कधी.
बरं.
देत आता मुरुम देतो म्हणली ते आता.
हां, आता ते दादाचं वय झालं म्हणता, दादानंतर ते रणजितभाई इथं इच्छुक आहेत, तर रणजित दादा कसं बघताय काय?
हां, ते एक 10-12 दिवसात. हं. आहे तरुण आहे तर ती करतील कामं ती बी. दादाचा अनुभव आहे थोडासा केतीली.
बरोबर.
हं.
थेट संपर्कात आहे लोकप्रतिनिधी म्हणून.
आहेत. आहे कसं आहे, थोडं दादा संपर्क ज्यादा आहे त्यांच्या घेता.
बरं.
थोडा कमी आहे त्यांचा, पण आता ती बी फिरायला लागले आता.
हां,
हाय उद्या परवा आहे आमच्या गावात त्यांची पण.
अभिजित पाटील पण इकडं इच्छुक आहेत माढ्यामधून.
आहे आता ते इथे चालू आहे. आबी आबा आहेत, परत धनराज आहेत.
बरं. त्यांच्याच पुतणे आहेत तिथे
पण आता म्हणून दादा सांगितलं तसं करायचं आपण.
त्या पद्धतीनं.
त्या पद्धतीने करायचं.
नमस्कार.
नमस्कार.
काय आता आमदारकीचं इलेक्शन सुरू आहे, काय वातावरण गावातलं काय सध्या?
गावातलं वातावरण कसं आहे, आता सध्या भाजप म्हणजे महायुतीच्या सरकारनं चांगल्या चांगल्या योजना आणल्यात. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्याचं तर ते आहेच चालू, 2000 महिन्याला असतील किंवा इतर 3-4 महिन्याला, किंवा आता वयोश्री योजना आली या, हां ज्येष्ठ नागरिक, तर ती योजना सरकारनं चांगल्या पद्धतीनं योजना राबवल्या त्या आणि ती मिळाली, त्या लोकांपर्यंत पोचल्या त्या.
तीन महिन्याला, 4 महिन्याला ज्येष्ठ नागरिकांसाठी.
आता गॅस ती नाही मोफत.
बरं.
तर अशा पद्धतीनं महायुतीचा उमेदवार माढ्यातून दिला तर 100% मतानं निवडून येईल.
पण ह्या महायुती सरकारनं आपण पाहिलं तर जे मराठा आरक्षणाचा जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे ते कुठंतरी घोडं भिजत ठेवले जरा घोंगडं त्याचं काय.
हो, बरोबर आहे, ते देखील सोडवला पाहिजे, ते महत्त्वाचाच मुद्दा आहे. आणि मराठा आरक्षणाला देखील सरकारनं पाठीशी घालत नाही, त्याचा प्रयत्न चालूच आहे त्या पद्धतीनं आणि आरक्षण मिळवून देण्याच्या प्रयत्नात आहेत आणि दिलं बी देतील आशा देतील अशी आशा आहे.
बरं. ही आता जी लाडकी बहीण योजना आहे सगळी म्हणते ती काय उगाच मतदानापुरते, इलेक्शन पुरते आहे.
हां. नाही नाही नाही, ही आकंची योजना आहे. आतापर्यंत तर महिलांना 3-3 हजार खात्यात भेटल्यात. राहिलेल्या महिलांचं जे आहे ते KYC वाचून काय राहिलेले आहेत ते 4,500 31 ऑगस्टच्या पुढं येणार आहेत.
बरं, एक सुजान तुम्ही नागरिक दिसताय, सुजान मतदार दिसताय. खरं तर एक सुजान मतदार म्हणून हे कसं ह्या ज्या योजना आहेत ह्या योजना आल्या तर विकास कामावर काही परिणाम होईल असं वाटतंय का काय?
नाही, विकास कामं तर चालूच आहे.
कारण ह्या लाडक्या बहीण योजनेसाठी जवळपास 46,000 कोटी रुपयांचा निधी सरकारनं तरतूद करायला लागली आहे आणि ही ती निधी जर पुढच्या विकास कामाला जर कुठं वापरताच येणार नाही, तिकडचा निधी इकडे त्यांनी सरकारनं आणला.
नाही, तसं होणार नाही. त्याचा वेगळाच निधी उपलब्ध करून देणार केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल.
बरं.
आणि जी निधी उपलब्ध, जी विकास कामासाठी निधी लागणार आहे ती निधी उपलब्ध होणारच आहे आणि ती विकास कामं थांबणार नाहीत, विकास कामं होणारच आहेत.
आता तुमच्या महायुतीतून माढ्यातून कोण उमेदवार असणार आहे काय?
महायुतीतून उमेदवार जे बी देतील,
आता सध्या babandada विद्यमान तुमच्या महायुतीतले आहेत.
कोणीही असेल, babandada असेल किंवा इतर कोणीही असेल, महायुतीतून जे उमेदवार दिला जाईल ती माढ्यातून निश्चित बसला जाईल.
हां, बरं बरोबर. babandadaचं 6 टर्म इथं काम आहे, 6 वेळा त्यांनी निवडून गेले, इथं 3 वेळा आले असतील किंवा त्यांचे 6 वेळा ते निवडून गेले त्यांचा विरोध.
आता ते
एकंदर त्यांच्या कामाविषयी काय वाटतंय?
babandadaंनी खरं तर हे माढा मतदारसंघातलं लास्टचं गाव आहे सुस्ते.
बरोबर.
आणि babandadaंनी मध्ये आश्वासन दिलं होतं 1-2 वर्षाखाली की बाबा की इथं बंधारा बांधून देतो, ती काय आश्वासन पूर्ण झालेलं नाही मुळात. आणि दुसरी गोष्ट, babandadaंनी बरेच काही कामं उपलब्ध करून दिल्यात, जरी टोकावरचं गाव असलं तर दिले, ती कामं झाली ती बऱ्यापैकी बऱ्यापैकी पेंडिंगला आहे ती राहिले, ती देखील होतील.
होतील काम अशा, म्हणजे दादांकडून अपेक्षा आहे काम पूर्ण होतील.
हो, होतील.
बरं, ठीक आहे. तर या ठिकाणी खरं तर मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा खूप महत्त्वाचा असणार आहे आणि त्या ठिकाणी तो टर्निंग पॉईंट ठरतोय. आणखी या ठिकाणी काय मतदार आहेत बघू त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला भेटतात का, कारण माढा मतदारसंघातलं एक शेवटचं गाव आहे सुस्ते, या ठिकाणी आम्ही आहोत. नमस्कार, काय नाव?
नमस्कार साहेब. शंकर सुखदेव करपे.
बरं बरं बरं, शिकलं आहे मतदार.
हो, इथलाच आहे.
बरं बरं, काय आता आमदारकीचं वातावरण सुरू आहे, काय म्हणते गावातलं वातावरण काय?
वातावरण सध्या अजून डिक्लेअर नसल्यामुळे शांत आहे तसं सगळं.
बरं, 2-3 महिने राहिले फक्त काय?
होऊ द्या, उमेदवारी तर जाहीर होऊ द्या.
हां हां, म्हणजे लय जण तयार झालेत की इकडे अभिजित पाटील आहे, तिकडे ते रणजित भैया शिंदे आहे, धनराज शिंदे उभं राहिलेत, मिनल साठे तिकडे फिरायला लागले, ते मोहिते पाटलांचं ते शिवतेजसिंह मोहिते पाटील ते उभं राहिले.
होय.
कोण आलं नाही तुमच्याकडून पोहोचायला काय?
होय, आलती सगळीच येते ती.
बरं, काय भूमिका आहे त्यांची काय?
होय, आम्ही उभा राहणार आहे म्हणते, काय भूमिका आहे
त्यांची जाऊ द्या, मतदार म्हणून तुमची काय भूमिका असणार त्यांच्या कामाविषयी काय?
बघूया आता, डिक्लेअर झाल्याशिवाय तर काय द्यायचं सांगायचं तसं.
बरं बरं, ते काय ते का?
उमेदवार कोण आहे फिक्स कळला तर पाहिजे की.
बरं, म्हणजे उमेदवार फिक्स झाल्याशिवाय तुमचं?
नाही नाही सांगू शकत.
बरं, जाऊ द्या. जे आता विकास कामं गावात वगैरे काय लोकप्रतिनिधी म्हणून आमदारनं काय झालीत का काय?
झाले झाले.
बरं, काय काय झाली काय?
हाय, रोडची हे जे दिलेला निधी आहे त्यांनी भरपूर.
बरं, हां, ते सरकारकडं कसे दृष्टीने बघताय, महायुती सरकार, महाविकास आघाडी सरकार?
होय. आता महाविकास आघाडीचं सरकार यायला पाहिजे आता.
बरं, कशासाठी काय?
हाय, आपलं सुखसुविधा हे भरपूर, हे काय परत अपराटपर हे असलं फोडाफोडी राजकारण ह्यामुळे सगळी वैतागलेली आहे.
अहो पण आपण ती फोडाफोडी केलं लोकांना किती दिली ती महायुतीनं? 1,500 घरच्यांना यायला लागलं, 2,000 शेतकऱ्यांना आलं.
कुठं आले तर अजून निम्याला आले तर निमे यायला घोडा लागला, बँकेत गर्दी लागली पाक.
बरं, ते KYC केलं नाही म्हणून काय ते
मग काय कशीच KYC काय सगळं केले तरी अजून काय काय जण आलं नाहीत.
पैसे झाले नाही ते काय?
हां, नाहीत अजून.
बरं बरं. ते लाडकी बहीण आणली, वयोश्री आणली, तरुणांसाठी काय सरकारचं काय?
हाय चालू आहे सरकारचं बी तसंच.
बरं, शेतीविषयक धोरणं वगैरे कशी वाटते सरकारची काय?
होय, काय आता जरा चाललंय, ऐकाय मिळेल जरा कर्जमाफी द्यायचं.
कर्जमाफी मग बरं वाटते जरा.
होय.
हां, किती कर्ज आहे का कर्ज?
कोणाचं कर्ज नाही, आपलं रेग्युलर आहे सगळं.
बरं, म्हणजे जरी झालं तर बरंच आहे आपलं कर्जमाफी मुद्दा सगळ्याला व्हायला पाहिजे.
कर्ज सगळ्यालाच व्हायला पाहिजे ना.
मुद्दा तो खूप महत्त्वाचा आहे. एक महाविकास आघाडी जे सरकार असेल ते असेल किंवा महायुती सरकार असेल, ते फोडाफोडीचं राजकारण चाललं आहे, त्यावर एक सुजाण नागरिक म्हणून काय वाटतंय फोडाफोडीचं राजकारण? म्हणजे अजितदादांना शरद पवार पक्ष फोडला असेल.
त्यात ढवळाढवळ झाली हो सगळी, त्यामुळंच लोकच नाराज आहेत. असं व्हाय नको होतं.
सरकार चालवत असताना ह्या गोष्टी करायला नाही पाहिजे तशा. मग आता पुढचा उमेदवार कसा ठरणार आहे? मराठा आरक्षणाचा फॅक्टर असणार आहे.
चालेल की मराठा आरक्षणाचं जोरात आपण आमच्या गावात तर आहे भरपूर.
बरं, तुमचं गाव खरं तर चळवळीचं आहे, रस्त्यावर सातत्यानं ज्या ज्यावेळेस आंदोलनाला हाक दिली जाईल त्यावेळेस अग्रेसर तुमचं गाव आहे इथं.
होय होय होय, आहे की हाय, प्रत्येक ह्याच्यात आहे. होय होय.
बरं, ठीक आहे. आणखीन एक मिनिट, तिथं बोलतील. नमस्कार, काय ना?
नमस्कार, माझं नाव अण्णासाहेब शेळके.
बरं,
ज्या लाडक्या बहिणी योजना ज्या आणली आहे ही सगळी फसव आहे, खसं फसव आहे.
हां, बरं
जे लाईटचे दर वाढवले, सरकार काय करतं आहे, आपलंच घेतं ना आपल्याला देतं आहे, बराबर बराबर करेक्ट कार्यक्रम करतं आहे.
बरं बरं बरं,
मग हे आता इलेक्शनच्या पुढं असं होणारच, कुठं लाडकी येणार, दाजी येणार, भाऊजी येणार, रावजी येणार, सगळं असलं येणार हो.
बरं आहे तुम्हाला लाडका दाजी आलं तर तुम्हाला बरं आहे.
आणि काय करायचं त्या पैशाला?
हां,
अहो, गोरगरिबाचं लाईट बिल आज भरायचं म्हणलं तर त्याची आपदा उठली. आता सध्याला लाईट बिलाची वसुली चालू आहे, तर ते लाईट बिल भरू शकत नाही, त्याचं डबल दर झाले जात सध्याला.
बरं. शेतकऱ्यांचं कृषीचं माफ केली की 73,000 कोटी माफ केली की.
काय त्या रासार दारा धरून लोक साप चावून मेली. आणि काय करायचं असल्या फुकाट दिल्या लाईटला? दिवसा द्या, एकात द्या बस का.
बरं
दिवसा लाईट द्यायची आणि लाईट द्यायची किती? कमीत कमी 12 तास लाईट द्यायची.
बरं, 12 तास.
किती? 12 तास दिवसा, रात्री नको. काय करायचं या लाईटला?
मग ते आता सौर ऊर्जाचं सौर पॅनलचं ते चालू केलं की.
कवा यायचं? एकाला येतं ते तोंड बघून दिलं जातं, ते कोणाला मिळत नाही, गोरगरिबाला त्याचा लाभ मिळत नाही.
अहो ते ऑनलाईन आहे.
ते मोठ्या घरी आहे. आत्ता सध्याला तुम्ही सोलर सिस्टीम बघितलं ना, सगळ्या मोठ्या घरी बघायला मिळेल, गरीबा घरी कोणाला बघायला मिळणार नाही.
अहो त्या गरीबाला ते ऑनलाईन भरायचं आपल्याला, तुम्ही डॉक्युमेंट भरायचे त्याचे.
अहो, डॉक्युमेंट भरून भरलेलं दावल्यावर काय देणार मला सांगा तुम्ही?
ऑनलाईन भरली की सिस्टीम पद्धत घेते त्याविषयी.
कवा येतंय?
बरं बरं, सरकारविषयी लय लय रोष आहे तुमचा.
शेतकरी साप चावून मेल्यावर येतंय काय? तोपर्यंत येत नाही. काय सोन आहे, सरकार सगळं फसव आहे.
बरं, महाविकास आघाडी, महायुती.
हां, जे मनोजदादा जे सांगतील ते होणार बघा. ह्या पूर्ण सुस्त्यात पूर्ण मराठा लॉबी मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील तेच होणार.
बरं, हां हां,
ही काळ्या दगडावरची रेख.
बरोबर. पाटलांकडे गेला होता जरा, म्हणून दादांकडे गेला होता का भेटायला एकदा अंतराळ सरडीला?
गेलतो की एकदा. हा, नाही नाही, शेटपळा गेलतो, शेटफळ.
तिथं आलो होतं, झालं होतं.
हां, आहेत
तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, किती मतदान साधारण गावामध्ये एकूण तुमच्या?
गावात असेल मतदान 4000पर्यंत आहे शंकर, 4000 मतदान आहे.
4, 4, 4.5 आहे. मग जे चांगलं मतदान आहे
4000 मतदान पोलिंग होते या गावात.
बरोबर.
का हो?
बरं, इथल्या लोकप्रतिनिधीच्या विषयी काय भूमिका? तर या ठिकाणी सुस्तेतल्या काही चौकामध्ये नागरिक बसलेत, त्यांच्या गप्पा चालू आहेत. आणखीन त्या ठिकाणी बघू आपल्याशी ते संवाद साधतात का. नमस्कार का.
तुम्ही कोण आहे आधी नीट सांगा आम्हाला, ओळख करून द्या.
नमस्कार, मी बालाजी फुगारे, चळ्याचा.
कुठला? बर, कशासाठी आलात?
इथल्या आता काही निवडणूक आहेत आमदारकीच्या, तर त्या आमदारकीच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सरकारची कामं काय झाली, इथं विकास काय झाला का, तुमच्या त्या लोकप्रतिनिधीने काय काम केलं का, तुमच्या काय अपेक्षा आहेत, त्यांनी काय पूर्ण करायला पाहिजे, तुमच्या इथले काय प्रश्न काय आहेत, ते प्रश्न काय सुटलेत का, त्या संदर्भात आम्ही एक लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते घेण्यासाठी आम्ही आलो आहे.
काम हो नाही तर ना हो, बरं का.
बरं
ही राजकारण चालणारच आहे की कामं झाली तरी बी उभाच राहते ती, नाही झाली तरी बी उभाच राहते ती.
बरं, मग इथल्या आता आमदारानं तुमच्यापाशी काय काम केलं का नाही काय?
कामच केली ती.
बरं, कोण आहे आमदार तुमच्या इथला?
बबनराव शिंदे.
बरोबर, 3 टर्म तुमच्याकडे आता 3-4 टर्म झाला आमदार आहेत.
होय, 3 तर.
हां, काय कामं झाली, विकास कामं साधारण
आता कामाची यादी माझ्याजवळ आहे का?
अंदाजे ढोबळ मानानं
मग ते आम्हाला मग दिसतच नाही ती कामं.
दिसत नाही काम,
जी दिसतंय ती व्यवस्थित दिसते.
म्हणजे एकंदरीत बबनदादा या कामावर समाधान आहे.
होय.
बरोबर. आता सरकार म्हणून सरकारनं काही जे प्रश्न मांडले असतील किंवा योजना आणल्या असतील, त्या योजनेवर काय समाधान आहे का नाही काय?
सरकारचं आम्हाला फक्त राष्ट्रवादी पक्ष पडतो, शरद पवार गट.
बरं
बाकीचं काय कोण काय करतं ह्याचा आम्ही अभ्यास करत नाही.
बरं, एक विचारू बाबा, हे जुनी टोपी लोक आहेत किंवा वयस्कर लोक आहेत ते आणखी मग शरद पवारच म्हणतात, काय शरद पवार?
शरद पवाराची राजनीती चांगली आहे.
बरं, म्हणजे आता सरकारची राजनीती मी फोडाफोडी ते.
नाही नाही नाही, हे सगळं बारक्या लेकरावनी खेळ आहे त्यांचा.
बरं, मग ते शिवसेनेची शिंदेगट फुटला असेल.
ते आपसवरातासाठी फुटली ती सगळी.
बरं, मग त्यांच्याविषयी काय वाटत नाही काय?
काय नाही नाही,
मग सरकारने ज्या वेगवेगळ्या योजना आणल्या ते कसं वाटतं, ते लाडकी बहीण आणली.
ही योजना त्यांना स्वार्थासाठीच आणली ते त्यांनी.
बरं,
इलेक्शन पुढं बघून योजना आखते ती.
हां,
आजपासून नुसत्या फोडाफोडी ती त्यांची 5 वर्ष गेली.
विकास कामासंदर्भात काय झालंच नाही.
काय काय केले त्यांनी?
बरोबर. आता तुम्ही बोलताना सांगितलं की शरद पवार सांगतील त्या पद्धतीने, शरद पवार तो पक्ष आहे.
हा शरद पवार राजनैतिक चांगला पक्ष आहे.
बरोबर. आता इथं शरद पवारचा उमेदवार आणखीन कोण ठरला नाही की तुमच्या माढा मतदारसंघात?
जेव्हा ठरेल तेव्हा ते आमच्या लक्षात येणारच आहे की.
बरं, आणि मग समजा बबन दादा तिकडं शरद पवारकडे गेलेले आहेत,
ते आम्हाला माहीत नाही. जे कोण शरद पवाराचा माणूस येईल ना तो योग्य म्हणणार आम्ही.
हां, त्या पद्धतीनं ते झालं पाहिजे. तर मग सरकारच्या ज्या शेतकऱ्यासंदर्भात काय वेगवेगळ्या योजना आणले, कर्जमाफीचे आता जे कृषी पंपाचं कर्जमाफ केलं असेल,
त्यांनी कुणा ह्या काय 100त 10 जणांच माफ केले, 90 जण बोंबलते ती.
बरं,
त्यांनी कवा कुणाच काय केले?
काहीच प्रश्न सोडला नाही.
अजून शेतकरी तसंच आहे, कर्ज बोकांडी घेऊनच आहे की.
म्हणजे कर्जमाफीचा एक विषय चाललाय चर्चेत
केला नाही त्यांनी, 10 करते ती 100 सोडते मोकळे.
ना, आत्ता घेणार म्हणलेत कर्जमाफी, काय कर्जमाफी करणार म्हणते का?
हां, ही त्यांच्या वावड्या असते त्या.
बरं, त्याच्यावर काही खरं वाटत नाही.
आणि ती आता मध्ये प्रोत्साहन 50,000 देतो म्हणली का नाही, 100 लोकात 2 माणसालाच दिले बघा त्यांनी.
आणखीन दिलं नाही.
नुसता बोबाटा करते ते, आम्ही केलं आम्ही केलं, काय केलं त्यांनी?
आता तिकडे अभिजित पाटील पण इकडं उभं राहायला लागलं तुमच्या मतदारसंघामध्ये.
लोक प्रत्येकाला उभाच राहुल वाटायला लागले आता प्रत्येक भागात.
त्याचं कसं काम वाटतं? अभिजित पाटलाचं काम कसं आहे? एक कारखानदार चालवणार माणूस, चेअरमन माणूस.
त्यानं कारखान्याच्या संदर्भात बघा नाही, दराच्या बाबतीत अभिजित पाटलानं चांगलं काम केले.
बर.
कारण पूर्वी 2200च्या वर कोणच रेट देत नव्हतं.
हां हां.
त्यानं अख्ख्या जिल्ह्याला उठवून बसवलं, 2700 2800पर्यंत द्यायला लावलं आणि त्या अभिजित पाटलानं भाग पाडलं द्यायला सगळ्याला.
बर. हां, म्हणजे उजराची कोंडी आहे ती, उजराची कोंडी ते ना.
अभिजित पाटलानं तेवढं काम चांगलं केलं ऊसाला दर देण्याबाबतीत.
मग असंच काम जर आमदार उभं राहिलं पण आणखीन चांगलं काम करत असं वाटतंय का?
करेल की काय त्याचं आता, एकदा ती पहिल्यापासून चांगलं करते म्हणजे ती चांगलंच राहतं कडवर.
चांगलं करतच येणार आहे त्या पद्धतीने ते काय ते. आणखीन काय इथं ज्येष्ठ नागरिक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय ना?
विलास चव्हाण.
बरोबर. सुस्तेल का?
हां,
बरोबर. आता काय विधानसभेची निवडणूक सुरू आहे, काय वातावरण काय गावात सध्या तरी काय?
वातावरण चांगलं आहे.
बरं. कोण आहे आमदार, कोण काय?
babandada Shinde.
बरोबर. कसं आहे काम दादा काय?
चांगला आहे.
बरं. काय विकास काम?
ग्रामपंचायतीचा विकासला पैसे दिले कोट 2 कोट काय आहे, दुसरा विकास काय असतो ग्रामपंचायत पैसे दिले.
ते बंधारा बांधून देतो म्हणलं होतं काय ते?
बांधायला काय ते शासनाचं आहे, दिल्ली काय केंद्र सरकारचं परवानगी पैसे देत नाही त्याला, काय त्यांचं काय त्यांच्या हातात काय त्यांच्या हातात आहे ते करते तीच.
हां. आणि ते मुरून पण टाकून देतो म्हणलं होतं कुठं काय ते.
द्यायला नाही ती देतो म्हणजे ते ते काय होणार तेच काय.
हां. बरोबर. आता babandadaचे 6 टर्म झालेत babandadaचे. आता वयोमानानं शरीर साथ देईल न देईल असं वाटतंय. रणजितभाई या ठिकाणी उभं राहिलेत पुन्हा, म्हणजे तयारीत आहेत.
काय ते चांगला आहे, त्याचा मुलगा बी चांगला आहे, वडील चांगला आहे म्हणजे मुलगा बी काय वाईट आहे.
बरं. आणि ते पुतण्या पण उभं राहिले, धनराज भेट घेऊन आले ते.
ते काय त्यांच्या त्यांच्या घरातलं कोण राहील ते काय त्याला आपल्याला काय संबंध आहे त्या पत्नीला.
मग जर धनराज आणि रणजित भैया दोघं उभं राहील तर कोण निवडतात?
babandada मुलगा
बरं. आणि मग इकडं अभिजित पाटील पण तयारीत आहेत.
तो असू द्या सगळं, ज्या सगळ्या भाव लोक आपण शेतकरी आहे, पैसे पाहिजे, सगळ्याच गोष्टी पाहिजे ना.
मग आता निवडणार कोण?
हो,
अभिजित पाटील पण इकडे उभं राहिलं तर आता.
शिंदे घराण्याला निवडणार बघा.
बरं. कसं शिंदे बदल पाहिजे जरा काय?
चांगला आहे. काय बदल कसं बदल काय काय केलं बदल म्हणजे काय असतं?
6 टर्म आता एकच शिंदे घराण्याला.
काय असतं सगळ्या 6 कोटीचा ही मिळतो ना त्यांना निधी, का 10, 20, 50 कोटी मिळतोय का? हाय तेवढाच निधी मिळतो, सगळं तेवढंच द्यावं लागतं त्याला सगळ्या तालुक्याला.
मग ते मोहिते पाटील आणखीन पुन्हा
कोण बी असू द्या, शिंदेला द्यायचं मतदान हे ठरले.
ठरलंय तुमचं काय? हे कशासाठी शिंदेचं कशासाठी पाहिजे? तर विकासासाठी
विकास हा गेलं काम ऐकते, सांगितलं करते, दुसरं काय असतं आपल्या सामान्य लोकांचं काय हाय.
थेट संपर्क आहे शिंदे. तर या काही इथल्या लोकांच्या प्रायोगिक तत्वावरती प्रतिक्रिया होत्या. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर सुस्ते जो आहे म्हणजे माढा मतदारसंघातलं गाव आहे, या ठिकाणी विकास कामाचं जर राजकारण होत असेलच झालंच, पण त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप ज्वलंत आहे. या ठिकाणी हे जे गाव बघितलं तर हे गाव चळवळीचं गाव मानलं जातं. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्यावेळेस आंदोलन झाले असेल त्या त्या प्रत्येक आंदोलनामध्ये या गावानं हा सक्रिय सहभाग निवडला आहे. त्यामुळे या ठिकाणी जो काही उमेदवार येणार आहे त्या उमेदवाराला इथं मत मागायला येत असताना खरं तर मराठा आरक्षणाचा विषय त्यांना संपून यावा लागणार आहे. त्यावेळी योग्य तो निर्णय घ्यावा लागणार आहे, तरच त्यांची काय पुढची राजकीय भूमिका आहे ती राजकीय भूमिका या ठिकाणी त्यांना जाहीर करता येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फुगारे, Parivartan News, सुस्ते.